बाल हनुमान वि.का.स. सेवा संस्था मर्यादित बेळगुंदी, तालुका gadhinglaj, जिल्हा कोल्हापूर या संस्थेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक आज 27 एप्रिल 2025 रोजी बेळगुंदी येथे झाली. सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान झालं. मतदान अत्यंत चुरशीनं आणि चांगल्या पद्धतीने झालं. 5 वाजल्यापासून पुढं मतमोजणी झाली आणि मतमोजणीत आपलं श्री महालक्ष्मी हनुमान परिवर्तन पॅनेलचा दणदणीत विजय होऊन 13च्या 13 उमेदवार पूर्ण बहुमतानं आणि चांगल्या लीडनं निवडून आले. लोकांनी संस्थेचा जो कारभार गेल्या 20 वर्षातून होता त्या कारभाराला हे दिलेलं बेळगुंदीच्या सभासदांनी आणि ग्रामस्थांनी उत्तर आहे. आणि आम्ही ह्या निवडणुकीमध्ये एक सकारात्मक विचार घेऊन या संस्थेला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आणि संस्थेचा कारभार लोकाभिमुख आणि सभासदांच्यासाठी करण्यासाठी आम्ही जवळजवळ गेली मागच्या निवडणुकीपासून लढा देत होतो. गेली 6 वर्ष पाठीमागच्या निवडणुकीत आमच्या ह्या पॅनेलमधले हेच पॅनेल उभारलं होतं. या पॅनेलचे आम्ही तिघंजण निवडून आलो होतो. तरीसुद्धा ह्या सत्ताधारी संचालक मंडळानं सभासदांच्या हिताचं काहीही काम केलं नव्हतं. त्याचं उत्तर सभासदांनी ह्या निवडणुकीत दिलेलं आहे आणि आम्हाला आमच्या विचारानं ज्या विचारासाठी निवडून दिले त्याचा नक्की आम्ही विचार करू आणि आम्ही दिलेले सर्व वचननामा आमचा पूर्ण करून सर्व आम्ही जे शब्द गावातल्या लोकांना दिला आहे की ज्या गावातल्या व्यक्तीचे 10 गुंठे क्षेत्र आहे त्या प्रत्येकाला आम्ही सभासद करून घेणार, प्रत्येक सभासदाला कर्ज घेण्यासाठी प्रवृत्त करणार, संस्थेचा व्यवसाय वाढवणार, संस्था फायद्यात आणणार, सभासदांना डिव्हिडंड देणार. हा जो आमचा वचननामा आहे तो वचननामा या सर्व संचालक मंडळाच्या साक्षीनं आणि कार्यानं आम्ही पूर्ण करणार अशी मी सर्वांना ग्वाही देतो आणि सर्व सभासदांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
हनुमान पॅनेल
हर हर
मर्द रांगडा दिलाचा राजा अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे वाघाची औलाद तू.
DJ Aniket Nagesh.
मर्द रांगडा दिलाचा राजा अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे वाघाची औलाद तू.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मन.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
ये दमलय नावात, ये वाट आहे गावात, ये दमलय नावात, वाट आहे गावात, आपल्याला भिडायचं नाही. दमलय नावात, वाट आहे गावात, आपल्याला भिडायचं नाही. ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, खुल्यात शिरायचं नाही.
आमच्या श्री महालक्ष्मी पॅनलला सर्व सभासदांनी बहुमताने विजयी केल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे.
आमच्या श्री महालक्ष्मी हनुमान विकास परिवर्तन पॅनलतर्फे सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. वकील साहेब आणि त्यांच्या टीमनी जे आता वचन दिले किंवा जाहीरनामा दिलाय तो पूर्ण करून गावाचा विकास जेवढ्याही योग्य पद्धतीनं आणि व्यवस्थित करता येईल याचे पूर्णपणे त्या पद्धतीनं नियोजन करून आपण तो विकास करू. आपण सर्वांनी भरघोस मतांनी आमच्या पॅनलला विजयी केलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, अभिनंदन. श्री महालक्ष्मी हनुमान विकास परिवर्तन पॅनलचा.